Hello guys, welcome back to our channel. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या एका नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, माझी पाठीमागं तुम्ही बघू शकता की सुंदर निसर्ग आहे आणि ह्या निसर्गाचा तुम्ही नक्कीच आनंद घ्यायला पाहिजे, कारण हा प्रत्येक ठिकाणी बघायला भेटत नाही. कारण आता सुरुवात अशी झालेली मित्रांनो की आपण बऱ्याच ठिकाणी जातो आता ड्राय, म्हणजे सगळं एरिया आपल्याला ड्राय बघायला भेटतो आता. क्वचित का ठिकाणी आता कांदे लागवड झालेली आहे आणि तिथं पाणी भरलं वगैरे जातं, त्याच्यामुळं अजून दोन महिने आपल्याला हिरवळ बघायला भेटणार आहे. पण बऱ्याच ठिकाणी पाण्याची कमतरता झालेली आहे आणि अशा परिस्थितीत काम करताना खूप सावधगिरीचं काम करावं लागतं. तर चला, आपल्याला व्हिडिओ तर नक्की आवडतात आणि आजचा व्हिडिओ मुद्दाम मी बनवतो मित्रांनो. आता मी दोन दिवस सुट्टी घेतोय आणि दोन दिवस घरी काम होतं, त्याच्यामुळे आता आहे ना मला दोन दिवस कुठं जाता येणार नाही. त्याच्यानंतर आपण दोन दिवसानंतर रूट चालू करणार आहे. आणि चला पुढं काय होतं ते तुम्हाला दाखवत राहणार आहे. आपण जो कालचा पॉईंट केलेला त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच येणार आहे लवकरात लवकर, कारण फक्त आता मला एडिटिंग करायचं बाकी आहे. तो एडिटिंग झाल्यानंतर मग आता कालचा व्हिडिओ तुम्हाला तुम्ही टाकणार आहे. मित्रांनो, एवढा सुंदर निसर्ग आहे बघा ना तुम्ही. पाठीमागं गहू केलेला आहे आपण, तो आता गहू आता त्याला ओंब्यामध्ये ओंब्या धरलेला आहे त्यांनी. बाकी आहे तो निसर्ग तुम्ही बघितलेलाच आहे, काय सांगायची वेगळी काही नवीन गोष्ट नाही. लक्ष्मी बघा मस्त एकदम आता चारा खात आहे. त्यांना सकाळी सकाळी सुका चारा टाकलेला आहे, ओला चारा पण आहे. आपण त्याची कुट्टी केलेली आहे मित्रांनो. आणि ह्या असं निसर्गामध्ये राहायला आणि गायांची सेवा करायला खूप आवडतं आपल्याला. तर चला, दिवसभर काय काय करतो मी तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात मित्रांनो. आणि बनवून ठेवा आपल्या व्हिडिओमध्ये खूप मज्जा येणार आहे आज व्हिडिओ बघायला. चला, चिंपॅन्जी आणि केस काऊन केले अशी? कोण केले अशी केस?
पप्पा.
हां, बाबांनी केले.
हा.
मग आता तू शाळेत जायचं नाही का?
जायचं जायचं.
जायचं आहे का? अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. हे बघा आपला मित्रांनो, हे बघा आपला जुना मिसी. हा असा जुना आहे एकदम, कलर केलेला नाही त्याला. बरं जण म्हणते त्याला कलर करायचा आहे. कमेंट करून सांगा याला कलर केला पाहिजे की नाही केला पाहिजे. कारण कसं आहे, जुनी वस्तू ती जुनी वस्तू असतं, जुनं ते सोनं असतं, म्हणून आपण याला कलर केला नाही. याचं काम करायचं आता थोडं ऑइल लीक झालेलं आहे, त्याचं काम करायचं आहे. आता येवल्याला नंबर लावला आहे, येवल्याच्या तिथं आहे चांगला कारागिरी, पण नंबर कधी होता माहीत नाही. ए तुम्ही का वाटत आहे याला खायला टाकले वाटतं. फक्त माणूस त्यांच्या शेजारून जर गेला ना बाजूला तर लगेच यांची वरडायला सुरुवात होती. आणि हे बघा, ही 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 जी गाय आहे ना, ही हिला आहे ना, हिला हिला जास्त खोड आहे. ही इतकी वरडती ना, माणूस फक्त शेजारून जायचा उशीर आहे, लगेच वरडायला सुरुवात करते. अं? काय करावं त्या गाईला तेच कळत नाही, नुसती वरडायला सुरुवात करते. हां, मला नक्की कमेंट करून सांगा ही तुम्हाला ट्रॅक्टरला कलर केला पाहिजे का नाही केला पाहिजे. आता ते काम तर करायचंच आहे, ऑइल लीक तर ते आता काय ते जुनं म्हटल्यावर ते काय थोडंफार लीक राहणारच आहे. पण नक्की कमेंट करून सांगा आपण ट्रॅक्टरला कलर केला पाहिजे का नाही, आहे की नाही? बाबा तुमचं काय म्हणणं आहे, ट्रॅक्टरला कलर केला पाहिजे का नाही केला पाहिजे?
केला पाहिजे.
केला पाहिजे, ट्रॅक्टरचं काम केलं पाहिजे आहे की नाही?
हा, मग नाही तर मग नवा घेतला.
नवा नको, ट्रॅक्टरचा कलर केला पाहिजे. म्हणजे बाबाचं वेगळंच आहे, ट्रॅक्टरला कलर करायचा सोडून नवा घेतला पाहिजे म्हणते.
नवा घेतला पाहिजे.
हा, नवा काय कामाचं आहे सांगा ना.
म्हातारा झाला तो मग.
पण तुमच्या तुमच्यासारखं कणखर नाही ना पण हा?
तो म्हातारा झाला मावाने आता.
म्हातारं जुनं ते सोनंच असतं बाबा, जुनं ते सोनं असतं बाबा. कॉमेडी विचित्र माणसं असतं आपली. मग देवपूजा आटोपलेली आणि आता बघा गायांना पोळी घेऊन चाललेली सकाळी सकाळी. ही पोळी हा रोजचा नित्यनेम आहे मित्रांनो. रोज पूजा अं, जवळजवळ एक तास चालती आणि त्याच्यानंतर गायांची सेवा. आता गायांची तुम्हाला मी दाखवतो कशा त्यांच्या ते चाल करते बघा. जवळ गेल्यावर त्यांना चारा टाकलेला आहे तरी पण त्या हे बघा लगेच त्यांची हालचाल चालू झाली. म्हणजे प्रत्येक गायनं खायचं सोडून फक्त इकडे लक्ष राहील त्यांचं मला. हे मी पंढरी तर पहिले बा लगेच पळेल त्यांच्याजवळ, त्यांच्याशिवाय होतच नाही तिला. आता चोळायला लावीन त्याच्यानंतर हे बघा या दोघीची हालचाल चालू झाली इकडे. म्हणजे एकदम डेली नित्यामध्ये हा कन्सेप्ट असतो. मी मुद्दा माझा हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, अं, तुम्हाला बघायला भेटा म्हणून. म्हणजे आपण डेली रूटमध्ये काय काय करतो ते. तिला चोळायचं म्हटलं की इतकी शांत उभी राहती, मारणार नाही, किती हातपातीचे हे करा हलणारच नाही, इतकी बेकार आहे ती पंढरी. आणि तिचं नाव आम्ही मुद्दाम पंढरी ठेवलेली, गावठी गाय म्हणून.
ऐका ना, हीच माहिती फक्त लावून घ्यायची. इकडे पाणी बाहेर येऊन म्हणून आणि त्याच्यात लावून देऊ ते त्या.
असं.
शेपूची भाजी भरीत, मेथीची भाजी, भाकरी, ठेचा. मित्रांनो जेवण वगैरे आटोपलं आणि मी ना खाली आलो. खाली आलो आणि आता कामं सगळे आटोपलेले आहे. नवीन नवीन मी तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी दाखवत चालेल डेली व्लॉगमध्ये. फक्त मला आता डेली व्लॉग चालू करायचे, कारण कसं आहे माहिती आहे, जरी गॅप असला तरी आपले डेली व्हिडिओ आले पाहिजे, आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजे. आणि पॉईंट तर आपले चालूच राहणार आहे, डेली व्लॉग पण चालू राहणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. कमेंट जर व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जास्तीत जास्त कमेंट करा व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं काय नाही नक्की कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं काय नाही. चला असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.